प्रभाग क्रमांक चारमध्ये राष्ट्रवादी काँग्रेसच्या उमेदवारांच्या पदयात्रेला मतदारांचा उत्स्फूर्त प्रतिसाद. महापालिका निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर प्रभाग क्रमांक चारमध्ये राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाच्या अधिकृत उमेदवारांनी आज प्रचाराची जोरदार सुरुवात केली. राष्ट्रवादी काँग्रेसचे अधिकृत उमेदवार श्री शिशिर जाधव, रेखा भगत, सिद्धी पिसे तसेच राष्ट्रवादी काँग्रेस पुरस्कृत अपक्ष उमेदवार शैलेश देशपांडे यांनी ब्राह्मणपुरी येथील काशी विश्वेश्वर मंदिरात श्री गणेशाचे दर्शन घेऊन पदयात्रेला प्रारंभ केला. ही पदयात्रा दत्त मंदिर, शिवनेरी चौक, शाळा नंबर एक, अंबाबाई मंदिर परिसरातून मार्गस्थ झाली. यावेळी उमेदवारांनी घरोघरी जाऊन मतदारांच्या गाठीभेटी घेत आशीर्वाद घेतले. पदयात्रेला नागरिकांचा उत्स्फूर्त प्रतिसाद लाभला असून मतदारांनी उमेदवारांना भरभरून पाठिंबा देण्याची ग्वाही दिली. यावेळी बोलताना पॅनलचे प्रमुख शरद जाधव यांनी ब्राह्मणपुरी परिसरातील गेल्या अनेक वर्षापासून रखडलेली विकास कामे, खराब रस्ते, अपुरे पथदिवे तसेच ज्येष्ठ नागरिकांसाठी विरंगुळा केंद्र उभारण्यासाठी प्राधान्याने प्रयत्न करण्यात येणार असल्याचे सांगितले.